नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
संत रविदास महाराज यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने नांदेड शहरातील देवकृपा सभागृह पूर्णा रोड येथे दिनांक दहा मार्च रोजी संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त सातव्या अखिल भारतीय गुरू रविदास साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाच्या अध्यक्षपदी सुप्रसिद्ध साहित्यिक सामाजिक नेते सुधाकरजी जोगळेकर यांची निवड करण्यात आली आहे. तसेच या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून बालाजी रघुनाथ सोनटक्के यांची निवड करण्यात आली आहे व निमंत्रित म्हणून नरसिंग सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. तसेच या साहित्य संमेलनात देशभरातील साहित्यिक, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती लाभणार आहे. या संमेलनात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. दहा मार्च रोजी होणाऱ्या अखिल भारतीय गुरू रविदास साहित्य संमेलनात सर्व समाज बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
गुरु रविदास जयंतीच्या निमित्ताने नांदेड शहरामध्ये गुरु रविदासांची विचारधारा एक सांस्कृतिक चळवळ म्हणून सर्व बहुजन समाजामध्ये रुजावी या उद्देशाने येत्या दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी गुरु देवकृपा सभागृह पूर्णा रोड नांदेड या ठिकाणी भव्य अशा सातव्या अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संमेलनाच्या अध्यक्षपदी बेळगाव कर्नाटक येथील सुप्रसिद्ध साहित्यिक सामाजिक नेते माननीय सुधाकरजी जोगळेकर यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच या साहित्य संमेलनाचे स्वागत स्वागताध्यक्ष म्हणून माजी सहाय्यक पोलीस आयुक्त औरंगाबाद माननीय बालाजी रघुनाथ सोनटक्के यांची स्वागत स्वागताध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तसेच निमंत्रक म्हणून माननीय नरसिंग सूर्यवंशी यांची निवड करण्यात आलेली आहे. आणखी बरेच पदाधिकारी निवडण्यात आलेले आहेत. आणि गुरु रविदासांच्या चोवीस फेब्रुवारीच्या जयंतीनंतर दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी भव्य असं साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. ही चर्मकार समाजाची एक सांस्कृतिक चळवळ आहे. गुरु रविदासांच्या विचाराचा प्रचार प्रसार करण्याच्या उद्देशानं या साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये देशभरातील साहित्यिक, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते विविध राज्यातून या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. तर हा एक फार मोठा आनंदोत्सव आहे. तर यामध्ये सुद्धा सर्व समाज बांधवांनी सहभागी व्हावं असं मी विनम्र आवाहन करतो. या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने बहुजन समाजामध्ये जन्मले जे महामानव आहेत त्यांच्या नावाने विविध क्षेत्रामध्ये बहुजन समाजातील जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, पत्रकार आहेत, लेखक आहेत, साहित्यिक आहेत, क्रीडापटू आहेत, कलाकार आहेत, गायक आहेत, या सर्व प्रकारामध्ये पुरस्कारांचं सुद्धा वितरण करण्यात येणार आहे. प्रस्तावांची आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. जे प्रस्ताव येतील त्यामधून निवड करण्यात येईल आणि काही मान्यवर आहेत की जे प्रस्ताव पाठवू इच्छित नाहीत, पण त्यांचंसुद्धा सामाजिक कार्य घेऊन आम्ही त्यांनासुद्धा पुरस्कार देणार आहोत.
दहा मार्च रोजी होणारं साहित्य संमेलन, या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून गुरु रविदासांचा प्रचार आणि प्रसार देखील होणार आहे. त्यासाठी देखील सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून आर्थिक योगदान देऊन तिथं सहभागी व्हावं, सहभाग नोंदवावा एवढीच एक अपेक्षा करतो आणि थांबतो.